नमस्कार. आज आपण आपल्या रानामध्ये हे आंब्याचं झाड लावणार आहोत. कलम केलेले आंब्याचं झाड आपण नर्सरीतून आणलंय आणि त्याच्यासाठी एक दीड बाय दीडचा खड्डा खणलेला आहे आणि आपण आता हे झाड मातीशी एकरूप करणार आहोत. चला तर पाहूया. ही पार आहे, पार, खोरं आणि कुदळ याच्या सहाय्याने आपण आता झाड मातीशी एकरूप करणार आहोत. आता झाड लावताना दीड बाय दीडचा आपण दीड बाय दीडचा आपण खड्डा खणलेला आहे. त्याच्यामध्ये हे आपण खत म्हणून शेरडाच्या लेंड्या आणि आपण शेणखत आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये. खड्ड्यामध्ये टाकलं, त्याचबरोबर मीठ पण टाकणार आहोत. बस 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 की. थोडं तुझं शेणखत. झाड लावताना आपण इथं बघा, इथं कलम आहे, या कलमापर्यंत त्याला आपण बुजवणार आहोत, जेणेकरून कलम हा वरती राहील. मातीला कलम कुठे गेला? कलम कलम कुठे गेला? मागं जा, पुढे. कुठे? कलम बघ, कलम बघ. खोऱ्याने घ्यायचा हळूहळू. इथं आता आपलं दुसरं झाड लिंबाचं झाड लावणार आहोत आपण. लिंबू.
हे आपण घरी तयार केलेलं झाड आहे, घरी तयार केलेलं आहे. मीठ आणखी मीठ आणखी.
Natural gold. Natural gold.
गावठी पेरूचं झाड जे की आपल्याला काही दिवसानंतर फळ देणार आहे. तर आपण आता हे मातीशी एकरूप करूया. कधी कधी कधी.